तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन लाईव्हमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तसं तर आज लेट झालं लाईव्ह कनेक्ट करायला, साडेचार पाचच्या सुमारास मी लाईव्ह कनेक्ट करते, पण आज ना अगदीच त्रिशिका झोपली नाही अजून, आत्ता पण झोपली नाही आहे, झोके देते मी तिला, पण झोपेला आले. जर मध्येच जर तिला न झोपी घातला चालू केलं ना तर मध्येच रडते, मग मध्येच बंद करावी लागते. त्यामुळे म्हटलं मग आधी झोपी घालायला घेते तिला, त्यानंतरच कनेक्ट करते लाईव्ह. आणि रात्रीच्या वेळेस जर कनेक्ट करायची म्हटलं तर त्यावेळेस तर भरपूरच असा खूपच गोंधळ असतो मुलांचा, त्यामुळे हाच आपल्याला एक लाईव्ह स्ट्रीमसाठी टाईम म्हटलं तर हाच बेस्ट टाईम आहे असं मला वाटतं आपल्या तरी लाईव्हसाठी. हा, लोक जास्त कनेक्ट होत नाहीत, कारण की तुम्ही प्रत्येकजण सगळेजण कशा ना कशामध्ये बिझी असतात, त्यामुळे कनेक्ट होत नाही. फॅनचा जास्तच आवाज येतोय का? बेबंद श्वासात ध्यासात स्वप्नात येईना तुझे. झोप की त्रिशिका. त्रिशू त्रिशू. अजून तर कोण कनेक्ट <laughs> एकदम ना सगळ्यांकडे नोटिफिकेशन जात नाही. संध्याकाळचं वातावरण एकदम मस्त आहे ना बाहेरचं असं. मुलं गेलीत खेळायला. तुम्ही कनेक्ट व्हा तोपर्यंत मी त्रिशिकाला झोपी घालते. बेबंद श्वासात ध्यासात स्वप्नात येईना तुझे. झोप की बाय, वर ओढू का झोका जरा असा? झोका ओढू वरे? हा? लिंबोणीच्या झाडामागे हो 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 हो. हॅलो, कोण झालंय कनेक्ट? शिवांशु वर्मा, हॅलो शिवांशुजी, स्वागत है. नंदकुमार गधेरे भाऊ कनेक्ट झालेले आहे. जय भीम भाऊ, तुम्हाला अगदी तुम्हालाही मनापासून जय भीम आणि स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. शिवांश वर्मा, कहाँ से हो आप? कहाँ से है आप? खेड़ से, रत्नागिरी खेड़ से लाइव मैंने कनेक्ट ली है. नंदकुमार गदिरे भाऊ, स्वागत आहे. ड्युटीवर असाल ना तुम्ही आता? अनिल नाईक, हाय हाय अनिल भाऊ, स्वागत आहे तुमचं. शिवांश वर्मा, तुम्ही गुजरात से छू? नहीं, आप गुजरात से है? मैं गुजरात से नहीं हूँ, खेड़ से, रत्नागिरी खेड़ से हूँ. आप गुजरात से है? कसे आहात तुम्ही? मी एकदम छान आहे भाऊ, तुम्ही कसे आहात? त्रिशिकाला झोपी घालते मी. झोपली नाही आहे ती, म्हणजे मगाशीच मला कनेक्ट करायची होती लाईव्ह, पण ती झोपली नसल्यामुळे मग आत्ता मी कनेक्ट केली. जवळपास सहा वाजत आहेत आता. हम महाराष्ट्र से है. हम भी महाराष्ट्र से ही है. शिवांशु मोरा, ओ रत्नागिरी मीन्स आत्ता मुंबई. <laughs> हां, रत्नागिरी, रत्नागिरी नाही, खेडला राहतो आम्ही. रत्नागिरी डिस्ट्रिक्ट आहे. मी छान आहे भाऊ. नंदकुमार भाऊ, तुम्ही कसे आहात? कशी चालली तुमची ड्युटी? उद्या सव्वीस जानेवारी आहे, तर काय तयारी वगैरे झाली का तुमच्या तिथे? झोप त्रिशा, चल झोप. रत्नागिरी के मैंगो बहुत फेमस है. हाँ.
आप मुझे पहचानते हो? नहीं नहीं अनिल भैया जी, मैं आपको नहीं पहचानती हूँ. हाँ, लाइव पे पहचानती हूँ, लाइव पे आप कनेक्ट होते हो, लेकिन ऐसे नहीं पहचानती हूँ मैं. ऐसे मैं किसी को नहीं पहचानती. शिवांश वर्मा, वो तारक मेहता के एपिसोड में देखा था. <laughs> किन्हें देखा था? अरे यार, हम आपके लाइव पे हमेशा आते हैं. हाँ, वही तो कह रही हूँ मैं, लाइव में पहचाना है मैंने आपको. लाइव में आप आते हैं, ऐसे पहचाना. मी बोलते म्हणून त्रिशिका झोपत नाही काही. मी सांगलीचा आहे. ठीक आहे भाऊ, सांगलीचे आहात तुम्ही. तुमचं खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. झालाय का सगळ्यांचा चहा वगैरे झालाय का? नेहमी आपण अशाच टायमिंगला लाईव्ह कनेक्ट करणार आहोत. जर तुमच्यापाशी थोडा वेळ असेल तर तुम्ही कनेक्ट होऊ शकता. रात्रीच्या वेळेस कनेक्ट केली ना की मुलं खूपच गोंधळ घालतात. काहीतरी आहे. त्रिशा झोपायच नाही? काय काय हवंय? काय झालंय? ओ, काय झालंय? काय झालंय? काय झालं? झोप. बरं बरं. काय झालंय पिल्लूला? त्रिशूला काय झालंय? झोप येईना येईना गेली झोप? नाही मग.
काय झालंय? आ पांघरून देऊ का तुला? नको पांघरून नको का? गाई बाई किती सारी गाई झोपात बाई. काय झालंय? अरे तू येते आता. हो, आला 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 आला. लाईट बंद करू का? लाईट बंद करू? बंद करू? हा, काय झालंय? काय झालं रडायला? दीदी अनन्या, अनन्या येते आता, येते येते. अनु ये ग अनु, अनन्या येते. हा अनु येते आता, अनु येते, दादा येते आता. कोण येते? दादा येते. <laughs> त्रिशिका उठली होती. उठली म्हणजे झोपलेच नाहीये. अरे देवा उठाले रे मुझे, असं का म्हणताय भाऊ? डिस्चार्ज झाले मला पाखरू होऊना. अरे देवा उठाले रे मुझे. नाही नाही कळले कधी ओळखू लागले. त्रिशिका नाही असंच करते. झोपायसाठी रडत होती, झोपी घालायला घेतलं तर झोपत नाही आणि रडते अजून.
नाही.